राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सकाळ सकाळी आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेतलं, पांडुरंगाला या निमित्तानं महाआरती केली आणि महाआरती करून आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून या महाराष्ट्राची अखंडपणाने या ठिकाणी सेवा घडो, अशाच पद्धतीने सेवा घडो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होवो अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना केली. आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठलाही अपव्यय खर्च न करता, पोस्टर बॅनरबाजी ही खूप काही न करता या निमित्तानं आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर आम्ही घेतो आहे. शिवाय त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 55,555 झाडांचा या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आम्ही झाडं लावून त्यांचं संवर्धन करण्याचा सुद्धा संकल्प आज या निमित्तानं करतो आहे. आणि त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
उद्याच्याला मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे, कसा असणार?
उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी या निमित्ताने येतील, पांडुरंगाचं दर्शन घेतील, नामदेवपारीवरती सर्व समाधी सोहळ्यामध्ये सहभागी होतील आणि सर्व समाजांना त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतील.
विठ्ठल मंदिरात आहेत आपण. विठ्ठल मंदिरातल्या अनेक गोष्टी बाहेर निघाल्या आहेत. अधिवेशन काळात देखील विठ्ठल मंदिर समितीचे व्यवस्थापक यांनी पैसे घेतल्याचा आरोप करून ठेकेदाराकडून पैसे घेतले असा देखील त्यांच्यावर आरोप झाला आहे.
नक्कीच.
बीव्हीजी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी एकादशी.
आपण म्हणताय त्या तथ्य, त्या क्लिपा, त्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत. त्या ठिकाणी मंदिर समिती असेल आणि आमच्याही वरिष्ठांच्या मी कानावरती घातलेल्या आहेत, तर त्याच्यावरती काही दिवसात नक्कीच ॲक्शन होईल.